या जिल्हा बँकेनं विकत आणि विकत घेतलेल्या प्रॉपर्ट्या कुठलंही करार न करता त्या लोकांना परत चालवायला दिलेल्या आहेत असं एक उदाहरणार्थ महापालिक साखर कारखाना साखरेवरती कर्ज दिलं आणि ते कर्ज साखर तिथं होती ती साखर विकता येत होती बँकेच कर्ज भरून घेता येत होत पण या बँकेला ती साखर विकायची नव्हती यांनी त्यांना तो कारखाना बंद पाडायचा होता आणि तो जयंतरावच्या घशात घालायचा होता हे बाप या बँकेनं केलं महागाली साखर कारखान्याची साखर असताना विकली नाही परत काही वर्षाला ती साखर पस्तीस टक्क्याला विकली आणि मग तो कारखान्याचं काय पुढं घडत तुम्ही सगळ्यांनी बघितलं मालगंगा सहकारी साखर कारखाना आकपाडी या कारखाना बँकेच्या ताब्यात होता कोणताही करार न करता चोराच्या ताब्यात चालवायला गेलाय हे सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना माहित आहे या कारखान्याच्या साठी देवस्थानची जमीन ज़़िन। ज्या जमिनीचा दर तीन लाख आहे प्रति गुंठा या बँकेच्या लोकांनी साडीचं व्हॅल्यू त्याचा चाळीस लाख रुपये दर आहे बारा तेरा कोटी रुपये दर्जा कुठलाही करार नसताना मजुरासाठी ते पैसे दिलेले आहेत खानापूरची सुदगिर्णी ज्या सूचकिरीला तेवीस कोटी रुपये या बँकेला दिले हे बँकेच्या चेअरमनच्या खात्यावरती न जाता सूचगिरीच्या चेअरमनच्या खात्यावरती न जाता त्याच्या पोराच्या खात्यावरती गेले एक नाही अनेक विषय हे आता नवीन काका निघून आलेला अगप मारतो आता जिल्ह्याचा विकास करणार जिल्ह्याचा विकास करणार अरे या बँकेचं किती खाल्लं जिल्ह्याच्या आले जिल्ह्यातल्या लोकांना सांगणार कागद दिला नाही वसंत माग वसंत वसंत पायाच्या मातीची किंमतही लागला मोठं बोलायला लागलंय ते पैसे दिले या बँकेनं वसंत्याला स्वप्न कुठली कुठली कंपनी स्थापन केले त्याच्याकडे ते सगळे पैसे वरण केले या बँकेच्या आरामखोर एमडीने त्याचं कुठलं तिथं तारस सुद्धा घेतलं नाही एवढे मोठे पैसे देतात तुम्ही आणि त्याचं तारस तुम्ही बँकेत घेत नाही दोन दोन तीन तीन महिने या येमडी मध्ये कागद येत आहे माझं सांगणंय डोक्याची केस काढली जाते राज्य सरकार असेल त्यांना जाग दा येणार नाही आणि म्हणून आज तुम्ही इतक्या मोठ्या जिल्हा बँकेवरती मोर्चासाठी उपस्थित राहिला आज खऱ्या अर्थानं या लोकांना कळेल की बाबां आपण मनमानी करून चालणार नाही गाव गाड्याच्या ना शेतकऱ्याच्या लक्षामध्ये आपण केलेल्या सगळ्या सोऱ्या आलेल्या आहेत आणि सदाभाऊ आता तुम्हाला सविस्तर सांगितलं की आपल्या या मोर्चाची मागणी काय आहे आपल्या मोर्चा ताकद उपलब्ध करून देणं हे महत्वाचं काम या बँकेतून चाललं गेलं पाहिजे परंतु तसं होताना दिसत नाही आणि म्हणून जिल्ह्यातले अनेक सभासद शेतकरी आमच्याकडे आले की या जिल्हा बँकेच्या वरती आपण मोर्चा काढला पाहिजे आणि म्हणून आज सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वात हा मोर्चा आयोजित केलेला आहे आणि तुम्ही सगळेजण सगळ्या तालुक्यातले शेतकरी भाकर तुम्ही इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो <स्थ> तालुक्यातील एकमेव सर्व समावेशक हक्काचं न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल